राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. येत्या दोन डिसेंबरला नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि त्यानंतर लगेचच राज्यात महापालिका निवडणुका देखील होण्याची शक्यता आहे. मात्र या दरम्यान अनेक ठिकाणी भाजप आणि शिंदेंची शिवसेना हे दोन पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांचा वर्षाव करताना दिसत आहे आणि याच पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare असं काही बोलून गेलेत ज्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्या. त्यांनी केलेल्या मोठ्या वक्तव्यामुळे जर कधी महायुतीत फूट पडली तर अजितदादा गट कोणासोबत जाणार, शिंदे गटासोबत की भाजपसोबत, या प्रश्नाने राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर महाराष्ट्रात दोन डिसेंबरला होणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या प्रचारादरम्यान महायुतीत धुसफूस सुरू आहे. अनेक ठिकाणी भाजप आणि शिंदेंची शिवसेना आमने सामने आले. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असल्यानं भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील संघर्ष वाढल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू असून त्याचा सर्वाधिक फटका हा शिंदेंच्या शिवसेनेला बसलाय आणि यावरूनच देखील शिवसेना शिंदे गट नाराज असल्याची माहिती समोर येते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत फोडाफोडीच्या राजकारणावरून नाराजी नाट्य सुरू होतच, कारण भाजप महायुतीतील मित्रपक्षातीलच स्पेसिफिकली शिंदेंच्या शिवसेनेतील नेते फोडत असल्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde प्रचंड नाराज असल्याचं बोललं जात होतं. आता दोन्ही पक्षात सुरू असलेल्या संघर्षाचं ताजं उदाहरण द्यायचं झालं तर अगदी चार दिवसांपूर्वीच शिवसेना शिंदे गटाचे नेते निलेश राणे यांनी थेट भाजप कार्यकर्त्याच्या घरावर छापा टाकला होता, ज्यात त्यांनी भाजपकडून उमेदवाराला पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप केला होता. मात्र भाजपने ते आरोप फेटाळून लावले. मात्र त्यामुळे भाजपच्या गोटातही आता नाराजी असल्याची चर्चा आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर या प्रकरणासंदर्भात बोलताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मोठं वक्तव्य केलंय. ते म्हणाले होते की मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्यामुळे मी यावर प्रतिक्रिया देणार नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्यानंतर आता चर्चेला आणखीनच उधाण आलंय. भाजप आणि शिवसेना शिंदे गटात सर्व काही आलबेल नसल्याचं बोललं जात आहे आणि शेवटी आता याच सगळ्या पार्श्वभूमीवर बोलताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी मोठं वक्तव्य केलंय.
रवींद्र चव्हाण यांच्या तीन तारखेपर्यंत युती सांभाळा या वक्तव्याचा संदर्भ देत Sunil Tatkare म्हणाले की तीन तारखेनंतर काहीही झालं तरी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही Devendra Fadnavis जी आणि एनडीएच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे. हे सर्व मुरुड आणि संपूर्ण रायगडच्या विकासासाठीच आहे असं तटकरेंनी स्पष्ट म्हटलंय. आता तटकरे यांचं हे वक्तव्य रायगडमधील स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलंय. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, रायगडमध्ये शिंदे सेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी तटकरे यांच्या पुढे युतीचा एक प्रस्ताव ठेवला होता, ज्याचे जेवढे आमदार त्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचं जागा वाटप असा हा फॉर्म्युला होता. दरम्यान या फॉर्म्युलाची Sunil Tatkare यांनी त्यावेळी खिल्ली उडवली होती. त्यानंतर या युतीसाठी पक्षातील सर्वांनीच विरोध दर्शवला होता. त्यामुळे आता आम्ही मुक्त झालो आहोत असं सांगत शिवसेनेशी युती होणार नाही असं स्पष्ट संकेत Ajit Pawar गटाकडून दिलं गेलं होतं. पण आता तटकरे यांचं आलेलं मोठं विधान असेच संकेत देत आहे की जर कधी महायुतीत फूट पडली तर Ajit Pawar गट शिंदेसोबत न जाता भाजप आणि फडणवीस यांच्याशीच चिकटून राहणार आहे. दरम्यान तुम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या भूमिकेकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.